आपण त्यांचा सन्मान करायचा आहे. तर यथोचित मान सन्मान होत आहे तो योगेश युवा म्हात्रे, सामाजिक कार्यकर्ते पालघर यांचा मान सन्मान होत आहे. त्यांचा मान सन्मान करतील तुम्हा आम्हा सर्वांचे असे लाडके माननीय श्री संजय भाई.
तर रोमियोची चढाई.
ग्राउंड नंबर 2 वर काय झालं मध्यंतर? स्कोर बोर्ड समजेल का? ग्राउंड नंबर 2 कळेल का जरा? एक रिमाइंडर करेल का जरा?
सेफ अँड सेल्फ अशी सर्व्हिस
होत आहे. पालघर संघासाठी मोलाचं असं योगदान दुतेश मोकल याचा यथोचित मान सन्मान होत आहे. आपल्या गावचे इंडियन आर्मी वसंत दादा म्हात्रे, आता सध्या SBI Khopoli येथे कार्यरत असलेले आपले म्हात्रे यांच्या हस्ते मान सन्मान होत आहे. पालघर संघासाठी मोलाचं योगदान, यथोचित मान सन्मान होत आहे दुतेश गायकर याचा, सॉरी, मोकल याचा यथोचित मान सन्मान होत आहे. समजायला 6, खारकरी 6, 6 गुणांनी आघाडीवर आहे. मोकलचा एक उत्कृष्ट असा रायडर अमरोली संघाचा ग्राउंड नंबर 2 वर. ग्राउंड नंबर 2 वर मात्र दोन्ही संघांचे आगे शांत. कोण होते बाहुबली? देवी आमटेम आणि गावदेवी मुंढाणी.
वा, अतिशय सुंदर. अशा प्रकारे
मारा, सुपर रेड जरूर मारा. चार तरी सुपर रेड झाले पाहिजे. तरी पुढील मान सन्मान होते तो प्रीतम भाई, त्यांचा सन्मान करतील आपल्या गावचे सचिन भाई तांबोली यांच्या हस्ते त्यांचा मान सन्मान होत आहे. प्रीतम म्हात्रे, युवा नेतृत्व पालघर, एक पालघर गावाचे युवा नेतृत्व आहेत प्रीतम म्हात्रे, यांचा यथोचित मान सन्मान होत आहे. त्यांचा सन्मान करतील आपल्या गाव श्रीफळ आणि सन्मान चिन्ह देऊन आम्ही सन्मानित करत आहोत.
प्रीतमभाई म्हात्रे यांचा यथोचित मान सन्मान होत आहे. त्यांचा मान सन्मान करतील सचिनभाई तांबोली. मात्र ग्राउंड नंबर 1 वर हाहाकार होत आहे. क्या बात है ओम. पाहिजे तर मी 500 गुगल पे करतो. 1000 रुपये द्या. 500 रुपये घेऊन जायचं आहे सामना संपल्यानंतर. क्या ओम बात आहे. 5 गुणांची कमाई 500 रुपये. असं मला वाटतंय आता मी उतरलं पाहिजे होतं.
परंतु जर आमच्या संघ
खारकाले संघाकडून 2 नंबर ग्राउंडवर रेड घेऊन प्रचंड लागते. एक मजबूत बांधाचा खेळाडू मात्र एक गुणांची कमाई करतोय. ग्राउंड नंबर 1 वर चमत्कार, 2 नंबर वर चमत्कार होतोय. मंगेश
शांतता राखा.
गुणांची कमाई करतोय. किती गुणांची रेड आहे ग्राउंड नंबर 2 वर काहीच समजत नाही, फक्त टाइम समजतोय.
जर्सी नंबर 3, वा, एक चांगली सर्व्हिस, चांगली रेड, सहजगत्या कोपऱ्याला टिपतोय. आणि पुन्हा एकदा नंबर 5 ची जर्सी परिधान केलेला प्रवीण, ज्याच्यावर संघाची मदार असा प्रवीण. आणि जर्सी नंबर 3 आतापर्यंत एक सक्सेस रेड असा खेळाडू आमटेमच्या प्रांगणात मुंढाणी संघाचा. एक चांगली उलटवणी. आणि आता हरेश,
चला ग्राउंड नंबर 2 वर पण तीच कंडिशन आहे असं मला वाटतंय. सामना त्वरित चालू करून घ्या. ग्राउंड नंबर 2. ग्राउंड नंबर 2 वर काय प्रॉब्लेम आहे?
मला वाटतं हा सामना जर्सी नंबर 3 वर्सेस आमटेम आहे की काय. एक वारंवार सर्व्हिस करतोय आणि आता मात्र पकड होतोय. ओम सर्व्हिस घेऊन जातोय. एक उगवता तारा आमटेम संघाचा. हो.
अतिशय चालाक आणि नाविन्यपूर्ण अशी लात मारताना आणि
मात्र काय
शब्दाला जागणारे. जर आमटेम संघ जिंकला तर मात्र सुपर रेडला लावलेले 500 रुपये हे कन्वर्ट होणार आहेत प्रत्येकी 1000 रुपयामध्ये. आणि किशोर गायकर यांचा त्याला मला वाटतं पाठिंबा आहे, राजकीय भाषेत बोलायचा म्हणजे पाठिंबा आहे. म्हणजे आमटेम संघाकडून पाहावं. हे पुन्हा आता प्रवीण मुंढाणी संघाच्या प्रांगणात.
नंबर काय झालं तिकडे ग्राउंड नंबर?
म्हणजे आपले युवक भारतीय सैन्यात किती कार्यरत आहात ते पहा. जो आपला विभाग आहे, कृपया ग्राउंड नंबर 2 चा रिझल्ट आलेला नाही. ग्राउंड
ग्राउंड नंबर 2 वर जो चालू सामना संपला, आम्हा सामन्यामध्ये श्रीराम खारकाले हा संघ 2 गुणांनी विजयी झालाय. या आटाआटीच्या सामन्यामध्ये श्रीराम खारकाले हा संघ 2 गुणांनी विजयी झालेला आहे. तरी जिंकलेल्या तसेच हारलेल्या दोन्ही संघांचे हार्दिक हार्दिक अभिनंदन. या सामन्यामध्ये आपण भाग घेतला आणि या स्वर्गीय गोसावी दामाजी म्हात्रे क्रीडा नगरीमध्ये आपल्याला खेळण्याचे हार्दिक हार्दिक आभार मानतो. उत्कृष्ट असं क्षेत्ररक्षण प्रवीण प्रत्युत्तर, हम भी किसी से कम नहीं.
ती म्हणजे आकादेवी पांडवपूर वर्सेस खारकाले. तर या दोन्ही संघांना एक विशेष सूचना की जो 2 नंबर ग्राउंडवरचा सामना आहे तो ग्राउंड नंबर 1 वर खेळवण्यात येईल.
मात्र आता ग्राउंड नंबर 1 वर सेमी फायनलचा सामना, पहिला पुकार आकादेवी पांडव आहे. तयार राहायचं आहे. आकादेवी पांडापूर श्रीराम खारकाले. मात्र ओ क्या बात है, कसा जायला काय होतोय, कोण कोणाचा वारू लागतोय. मात्र भरपूर असे कोच गावात सामने असले की एक खेळाडू मागे 4 कोच, म्हणजे 7 चौक 28 कोच कुठे नसतील. मजा वाटते त्यांना पण.
आणि आता ओम.
आणि आता एक आमटेम संघाचा उगवता तारा ओम. आता करतोस काय डोम, बघू द्या काय करतोय. मात्र तुझ्या कपड्यातून डाव्या कपड्यात, डाव्या कपड्यातून उजव्या कपड्यात. ऑर्ग्युमेंट करू नका, ऑर्ग्युमेंट करू नका. आमचे बाउन्सर आहेत, खूप लागेल, सांगता येत नाही. बाउन्सरांना लक्ष द्यायला लागतो. प्रतिकर 7 नंबरची जर्सी.
आणि मला वाटतं इक्वल.
वा, सम सम गुणांवर खेळतोय येलंबा देवी आमटेम आणि गावदेवी मुंढाणी. क्या बात आहे प्रकाश. कोण कोणाचा वारू रोखतोय आणि कोणाचा आगे उठतोय आणि कोणाच्या माशा खालतात. मात्र
बाउन्सर तुम्हाला बाजूला काढतील कृपया.
मात्र आता 2 गुणांची, 2 गुणांचा आघाडी आहे ती येलंबा देवी आमटेम संघाची. तसेच एक उत्कृष्ट असा चलक. 2 नंबरची जर्सी जे घालतात तेच जास्त रेड मारतात. बघा अनुभव होता, मी माझा अनुभव सांगतो. प्रकाश म्हात्रे किती गुणांच्या खेळतोय येलंबा देवी आमटेम संघ 22 गुण, गावदेवी मुंढाणी 22. आणि संदेशची चढाई काय मुंढाणी संघाची.
आम्ही काय करू त्याला मान दाबते मोठा.
एक गुणांची आघाडी गावदेवी मुंढाणी संघाची. सूर्यराम कारकाळे दोन्ही संघांनी जय तयारी राहायचं आहे. चालू सामना संपल्यानंतर लगेचच इथे सामना होणार आहे. आता मात्र येलंबा देवी आमटेम संघ एक गुणाने आघाडीवर. कोण कोणाचा वारू रोखतोय, कोण कोणाचा वारू रोखतोय? येलंबा देवी आमटेम का गावदेवी मुंढाणी? एक नावाजलेला संघ. आज पब्लिक फुल मजा करून घेते. असं वाटते आज जत्राच आहे. आमटेम गावाला जत्रेचं स्वरूप लाभलंय आज.
कृपया पब्लिकची शांतता पाळा.
ग्राउंड नंबर किशोर तांबोली रिकाम्या हाताने परततोय. तसंच प्रत्युत्तर ग्राउंड नंबर 1 वर.
सामना संपायला किती मिनिटे आहेत?
तोच जाईल तो परत.
शेवटची काहीशे मिनिटे असताना
मैदानात 3 खेळाडू आणि जर्सी व नंबर सुद्धा 3. पाहूया काय करतोय खेळाडू.
कोण कोणाचा वारू बघतोय.
चित्त थरारक असा क्षण.
त्याच्यामुळे जरा सावध भेट्या. मात्र एक हुकमाचा एकटा येलंबा देवी आमटेम संघाचा एक उगवता तारा ओम काय करते आता? आता बघू खारीद करते काय गोल नाही. निर्णायक रेड ठरणार आहे, निर्णायक रेड असणार आहे. बघा वापसी करते. मात्र आता ओम एक येलंबा देवी आमटेम संघाचा ओम ओम मात्र तापलेला आहे. बीएफची भट्टी कमी तापते. रिकाम्या हाताने परतोय.
कृपया याच्यानंतर होणारा सामना आकदेवी पांडापूर आणि श्रीराम खारकाले दोन्ही संघांनी जे तयारीशी राहायचं आहे.
गुणांची लीड होते ती, एक गुणांची लीड होते मुंढाणी संघाची. मात्र वारू लागतोय तर 500 रुपयाचं पारितोषिक.
कृपया शांतता पाळा.
काय खपली लात रे. उचल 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 त्याला उचल उचल.